मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण डोसा कसा बनवायचा ते पाहूया. सकाळी नाश्ता म्हटलं की नेहमी शिरा, पोहे, उपीट खाऊन कंटाळा आला की असे डोसे बनतात. माझ्या तर घरी असे डोसे आठवड्यातून एकदा तरी बनतातच. बनवायला सोपा असणारा, झटपट होणारा असा कुरकुरीत डोसा अगदी कुरकुरीत असा झालेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. असा डोसा जर सकाळी नाश्त्यासाठी असेल तर मग नाश्ता पण पोटभरीचा होतो. कधी कधी काय होतं की डोसे तव्याला चिकटतात किंवा डोसा तुटतो, तर त्यासाठी त्या त्यावेळेला काही टिप्स सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी जुना तांदूळ घ्यायचा आहे. मग तुम्ही जो तुमच्याकडे जो असेल तो तांदूळ घ्यायचा, फक्त जुना तांदूळ घ्यायचा. मी तर राशनचा तांदूळ घेतलेला आहे. दोन वाटी तांदूळ, त्यासाठी एक वाटी उडीद डाळ मी आज वापरणार आहे. जुना तांदूळ वापरला की डोसे कुरकुरीत होतात, डोसे छान जमतात. डोशासाठी बनवलेलं जे पीठ आहे ते छान फुलून येतं, त्यामुळे तांदूळ वापरत असताना नेहमी जुना तांदूळ वापरायचा. दोन वाटी तांदूळ घेतला, त्यासाठी एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. स्वच्छ आपल्याला तीन ते चार वेळा हे धुवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये पाणी घालायचं आणि आपल्याला सात ते आठ तासासाठी हे भिजत ठेवायचं आहे. डाळ तांदूळ एकत्रित स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे टाकायचे आहेत. जास्त मेथीदाणे वापरायचे नाही, नाहीतर थोडासा डोसा कडवट लागण्याची शक्यता असते. पीठ छान असं फुलून येण्यासाठी थोडेसे मेथीदाणे त्यामध्ये घालायचे. अर्धा चमचा मेथीदाणे घातले आणि सात ते आठ तासासाठी झाकून ठेवलेलं. सात ते आठ तास झाले की डाळ तांदूळ छान असं भिजलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून याचं वाटण करून घेऊया. इडलीसाठी ज्यावेळी आपण बॅटर बनवतो त्यावेळी थोडंसं रवा आपण मिक्सरला बारीक करून घेतो. डोसा बनवत असताना पीठ थोडंसं बारीक बनवायचं आहे. जास्त रवा असेल तर डोसे तुटतात, म्हणून बनवताना आपण थोडं थोडं पाणी घालून छान असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवलं. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही आणि अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये ते काढून घेऊया. सर्व जे भिजवलेले डाळ तांदूळ आहेत ते अशाच पद्धतीने वाटून घेऊया. डोशासाठी ज्यावेळी आपण बारीक करून घेतो तो अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचा आहे, जास्त जाडसर ठेवायचा नाही. राहिलेले डाळ तांदूळ होते तेच अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेले आहेत. सर्व डाळ तांदूळ वाटून झाले आणि तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने मी पळीच्या साहाय्याने मिक्स करून घेतलेलं आहे. एकसारखं मिक्स करून घेतलं, पुन्हा झाकण ठेवून सात ते आठ तासासाठी झाकण ठेवलं तर आता थोडे उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे पीठ पटकन फुलून येतं, जास्त वेळ लागत नाही. थंडीच्या दिवसामध्ये थोडंसं दहा ते बारा तास लागू शकतो, परंतु आता थोडंसं गरमी वाढत चाललेली आहे त्यामुळे आठ नऊ तासामध्ये ते छान फुलून येतं. झाकून ठेवलं, आठ ते नऊ तास झालेले आहेत. सकाळ सकाळी ही गडबड होती कारण मुलांच्या डब्यासाठी नाश्त्यासाठी हे बनवायचे होते.
आणि आता यामध्ये पाणी घालायची गरज नाही. तुम्ही ते कन्सिस्टन्सी पाहू शकता पिठाची. त्यातील थोडंसं पीठ एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि आता आपल्याला डोसे बनवायचे आहेत. गॅसवरती तवा तापण्यासाठी ठेवलेला आहे. मीठ घातल्यानंतर एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्टसर वाटलं तर त्यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता, परंतु यामध्ये पाणी घालायची गरज नाही. पीठ जास्त पातळ जर केलं तर डोसा मऊ होतो. ज्यांना मऊ डोसा हवा आहे त्यांनी त्यामध्ये पाणी घालू शकता. कुरकुरीत डोसा हवा असेल तर अशी कन्सिस्टन्सी पिठाची हवी आहे. गॅसवरती तवा तापण्यासाठी ठेवलेला आणि कांद्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने तेल लावून घेतलेलं आहे. तव्याला डोसा चिटकू नये म्हणून थोडंसं तव्याला तेल लावून घ्यायचं. तव्यावरती तेल जर शिल्लक राहिलं तर डोसा आपल्याला एकसारखा पसरवता येत नाही. तव्याला नुसतं तेल पुसून घ्यायचं आहे. पळीमध्ये बॅटर घेतलेलं आहे आणि पळीच्या साहाय्याने तव्यावरती डोसा असा पसरून घ्यायचा आहे. तव्यावरती डोसा पसरून घेत असताना गॅसची फ्लेम लो किंवा मिडियमच ठेवायची आहे आणि डोसा पसरून झाल्यानंतर मीडियम फ्लेमवरती डोसा छान असा क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तवा जास्तच गरम असेल तर डोसा ज्यावेळी आपण बॅटर पसरून घेतो त्यावेळी एकसारखं पसरवता येत नाही, म्हणून नेहमी तवा मीडियम किंवा लो फ्लेमवरतीच ठेवायचा आणि अशा पद्धतीने बॅटर पसरून घ्यायचं. आता तुम्ही तेल, तूप किंवा बटर तुम्हाला जे आवडतं ते वरून लावू शकता. मी थोडंसं वरून तूप लावलेलं आहे. डोसा छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जसा डोसा त्या तव्यातील भाजला जाईल तसा आपोआप डोसा साईडला होतो, तव्याला चिटकत नाही. अगदी कागदासारखा पातळ आणि कुरकुरीत असा डोसा तयार आहे. डोशाचा कलर पाहू शकता, तव्याला कुठेही चिकटलेला नाही, अगदी कुरकुरीत असा झालेला आहे. घरीच बनवलेले पिठाचे अगदी मार्केटसारखे डोसे बनतात, बनवायला सोपे आहेत. कधी एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. आणि हा भिडाचा तवा आहे, परंतु भिडाच्या तव्यामध्येही डोसे एकसारखे छान होतात. एक डोसा बनवून झाला, दुसऱ्या वेळी ज्यावेळी आपल्याला बनवायचा असतो त्यावेळी नेहमी एक डोसा बनवून झाला की कांद्याच्या साहाय्याने थोडंसं तव्याला तेल पुसून घ्यायचं, नंतरच दुसरा डोसा बनवायचा. म्हणजे डोसा जो आपण बनवणार आहे तो तव्याला चिटकत नाही, एकसारखे डोसे आपल्याला बनवता येतात. बनवायला सोपे असणारे कुरकुरीत डोसे ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. बनवलेले डोसे तर कुरकुरीत झालेलेच, तुम्हाला आवडले का तेही मला कमेंट करून सांगा. माझ्या मुलांनी तर आवडीने खाल्लेले आणि मी नेहमी डोसे घरीच बनवते, त्याचं बॅटर जे आहे ते कधीही विकत आणत नाही. डोसे छान होतात, घरच्या घरी बनतात आणि तव्यालाही चिटकत नाहीत. भिडाचा तवा असो किंवा तुम्ही जो वापरतो तो तवा असो, कोणत्याही तव्यात जरी बनवले तर डोसे चिटकत नाहीत. डोसे तर कुरकुरीत झालेलेच. तुम्ही कधी बनवताय असे डोसे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.